न भूतो न भविष्यती. 14 नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि सगळीकडे हीच प्रतिक्रिया उमटली. राज्यात एनडीएनं डबल सेंचुरी मारली. 243 पैकी तब्बल 208 जागा गेल्या, निवडणुकीपेक्षा 80हून अधिक. दुसरीकडे महागठबंधनची गाडी फक्त 28 जागांवर येऊन थांबली आहे. गेल्या दोन निवडणुकांपासून राज्यात सर्वात मोठा पक्ष राहिलेला आरजेडी 30च्या खाली आलाय, तर काँग्रेसला जेमतेम 5 जागांचा आकडाही गाठता येत नाहीये. प्रशांत किशोर यांची जनस्वराज पार्टी तर फाईटमध्येही दिसली नाही. तसं पाहिलं तर मतदानानंतरच्या जवळपास प्रत्येक एक्झिट पोलने बिहारमध्ये एनडीएला बहुमत मिळेल असं म्हणलं होतं. मात्र कोणत्याही एक्झिट पोलने एनडीएला 160पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवला नव्हता. त्यामुळं एनडीएचा हा विजय अनपेक्षित मानला जातोय. सर्वात मोठा धक्का तर नितीश कुमार यांनी दिलाय. गेल्या निवडणुकीत फक्त 43 जागा जिंकणाऱ्या नितीश कुमारांच्या जेडीयूनं यावेळी 84 जागांवर लीड मिळवत जोरदार कमबॅक केलाय. एनडीएने यावेळची निवडणूक नितीश कुमारांच्या नेतृत्वाखालीच लढली होती. त्यामुळे हा विजय नितीश कुमारांचा असल्याचं म्हणलं जातंय. आता नितीश कुमारांनी हे कसं साधलं? तर यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे बिहारमधल्या महिला मतदार. महाराष्ट्रात गेल्या वर्षी महिला मतदारांनी निवडणूक फिरवली होती. आता बिहारमध्येही हेच घडल्याचं दिसतंय. बिहारमध्ये महिला मतदारांनी इलेक्शन कसं फिरवलं, त्यांच्या जोरावर नितीश कुमार आणि एनडीएनं विजय कसा मिळवला, महाराष्ट्राचा पॅटर्न बिहारमध्ये कसा फॉलो झाला, जाणून घेऊया या व्हिडिओमधनं. नमस्कार, तुम्ही पाहताय महाराष्ट्राच्या घडामोडी. 2025ची बिहार विधानसभा निवडणूक दोन टप्प्यात झाली. दोन्ही टप्प्यांमध्ये मिळून राज्यात एकूण 67.1313% मतदान झालं. गेल्या निवडणुकीपेक्षा तब्बल 9.5 टक्क्यांनी जास्त. तसं पाहिलं तर बिहारमध्ये निवडणुकीचा एक ट्रेंड गेल्या 60 वर्षांपासून पाहायला मिळालाय. हा ट्रेंड म्हणजे राज्यात जेव्हा जेव्हा मागच्या निवडणुकीपेक्षा 5 टक्क्यांहून अधिक मतदान झालं, तेव्हा तेव्हा सत्ता बदल झालाय. असं याआधी तीन वेळा झालं आणि तीनही वेळा सत्ता बदल घडून आला. पण यावर्षी 9.5% मतदान वाढूनही एनडीए पुन्हा सत्तेत आलं. यासाठी महिला मतदारांची वाढलेली आकडेवारी कारणीभूत ठरल्याचं दिसतंय. बिहारमध्ये गेल्या तीन निवडणुकांपासून महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त होत आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक निवडणुकीनंतर नितीश कुमारच मुख्यमंत्री बनलेत. 2020च्या विधानसभा निवडणुकीत राज्यात 57.29% मतदान झालं होतं. त्यावेळी महिला मतदारांची टक्केवारी 59.58 इतकी होती. म्हणजेच महिलांनी पुरुषांपेक्षा जास्त वोटिंग केलं होतं. यावेळी तर हा आकडा ऐतिहासिक ठरला. यावेळी राज्यात महिला मतदारांची टक्केवारी 71.66 एवढी प्रचंड राहिली, तर पुरुषांच्या मतांची टक्केवारी फक्त 62.8 एवढी होती. म्हणजेच पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान 33 टक्क्यांनी जास्त होतं. आकडेवारीनुसार यावेळी पुरुषांपेक्षा 5 लाख महिला मतं जास्त पडली, जो नवा रेकॉर्ड ठरला. आता या निवडणुकीत महिला मतं वाढली हे क्लिअर होतं, पण ती वाढलेली मतं नितीश कुमार आणि एनडीएला कशी मिळाली आणि त्यामुळं बिहारचं इलेक्शन कसं फिरलं हे पाहूयात.
तर बिहारमधली महिला मतं एनडीएला मिळण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे निवडणुकीआधी सरकारनं आणलेली एक योजना. या योजनेचं नाव मुख्यमंत्री महिला रोजगार योजना. नितीश कुमार यांनी निवडणुकीच्या 2 महिन्याआधी म्हणजे ऑगस्ट महिन्यात या योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत बिहारच्या महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये जमा झाले. ECIनंतर बिहारमधल्या महिलांची संख्या 3.5 कोटींच्या आसपास आहे. म्हणजेच त्यापैकी जवळपास एक तृतीयांश महिलांना सरकारकडून प्रत्येकी 10,000 रुपये मिळाले. हा आकडा प्रचंड मोठा आहे. बिहारमध्ये 6 ऑक्टोबरला निवडणूक जाहीर झाली, पण निवडणुकीची घोषणा होण्याच्या काही तासांआधी राज्यातल्या 21 लाख महिलांच्या खात्यात 10,000 रुपये जमा झाले होते. एवढंच नाही, तर त्याआधी 26 सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा 75 लाख महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे पाठवले होते. आता ही योजनाच गेम चेंजर ठरली आहे. या योजनेमुळे राज्यात महिला मतदारांचे प्रमाण एवढं वाढलं आणि त्याचा फायदा एनडीएला झाला. तसं पाहिलं तर बिहारमध्ये फक्त या एका योजनेमुळे महिला मतदार नितीश कुमारांच्या बाजूने आल्या असं म्हणता येत नाही. नितीश कुमारांनी याआधी बिहारच्या महिलांना पंचायतींमध्ये 50% आरक्षण दिलंय. शिवाय त्यांनी सरकारी नोकऱ्यांमध्येही महिलांना 35% आरक्षण जाहीर केलंय. नितीश कुमारांनी 2016मध्ये घेतलेला दारूबंदीचा निर्णय त्यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या गेम चेंजर ठरलाय. महिलांविरुद्ध होत असलेल्या घरगुती हिंसाचार रोखण्यासाठी त्यांनी दारूबंदी केली. तेव्हापासून महिला मतदार नितीश कुमारांच्या बाजूने ठामपणे उभ्या राहिल्या. जर आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर बिहारमधल्या महिला मतदारांनी नितीश कुमारांना नेहमीच साथ दिलीय हे दिसून येतं. 2020च्या विधानसभा निवडणुकीत एनडीएला 125 आणि महागठबंधनला 110 जागा मिळाल्या होत्या. त्या निवडणुकीत एनडीएला महागठबंधनपेक्षा फक्त 11,250 जास्त मते मिळाली होती. पण इथेही महिला मतदारांनी गेम फिरवला होता. निवडणुकीत एनडीएला महागठबंधनपेक्षा 2 लाख महिला मतं जास्त मिळाली होती. 38% महिलांनी एनडीएला आणि 37% महिलांनी महागठबंधनला वोट केलं होतं. राज्यातल्या 243पैकी 167 जागांवर महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त होतं. महत्त्वाचं म्हणजे एनडीएला यापैकी 92 जागा जिंकल्या होत्या. यावरून स्पष्ट होतं की महिलांचं मतदान एनडीएच्या बाजूने झालं होतं. त्यावेळी महिला मतदारांवर नितीश कुमारांची जादू जोरदार चाललेली होती. गेल्या निवडणुकीत नितीश कुमारांच्या जेडीयूनं फक्त 43 जागा जिंकल्या, पण त्यापैकी 37 जागांवरती महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त होतं. भाजपनं जिंकलेल्या 74 जागांपैकी 55 जागांवरती महिलांनी पुरुषांपेक्षा जास्त मतदान केलं होतं. या सगळ्यावरून बिहारमध्ये महिला मतदार एनडीएला साथ देतात हे स्पष्ट होतं. आता बिहारमध्ये जे घडलं तेच गेल्या वर्षी महाराष्ट्रात घडलं होतं. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीतल्या अपयशानंतर राज्य सरकारनं महाराष्ट्रात महिला मतदारांसाठी लाडकी बहीण योजना आणली होती. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये पाठवण्यात आले. मतदानाआधी 2 महिन्याचे पैसे महिलांना मिळाले होते. सरकारच्या या योजनेचा थेट इम्पॅक्ट निवडणुकीवरती दिसला. त्या निवडणुकीत 2019च्या निवडणुकीपेक्षा महिला मतदान 6 टक्क्यांनी वाढलं. हे वाढलेलं मतदान महायुतीला मिळालं. त्याचा परिणाम म्हणजे राज्यात महायुतीचा दणदणीत विजय झाला. आता बिहारमध्येही हेच घडताना दिसतंय. एकूणच काय तर आधी मध्य प्रदेश, मग झारखंड, हरियाणा, त्यानंतर दिल्ली आणि आता बिहार.
गेल्या काही विधानसभा निवडणुकांपासून प्रत्येक पक्षानं महिला मतदारांवरती फोकस ठेवलाय. त्याचा फायदा त्यांना होताना दिसतोय. बिहारमध्ये तर हा फायदा अगदी स्पष्ट दिसून येतोय. तुम्हाला काय वाटतं, महिला मतदारांनी बिहारची निवडणूक फिरवली का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या घडामोडी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.